नमस्कार मित्रांनो, तर महत्त्वाची बातमी आहे. अंगणवाडी मेगा भरती चालू झालेली आहे. तर 18,882 जागांसाठी ही भरती चालू आहे, सुरू झालेली आहे. तर यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत आणि ते तुमच्याकडे आहेत का, हेच आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्णपणे पहा. महाराष्ट्र राज्य महिला व बालविकास विभागाअंतर्गत यावर्षीची सर्वात मोठी मेगा भरती ही सुरू होणार असून या भरतीमध्ये सर्व पात्र व इच्छुक महिलांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करायचे आहेत. त्या ठिकाणी लवकरात लवकर सरकारीनोकरी रोजगाराच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. तर यासाठी भरती प्रक्रिया 14 फेब्रुवारी 2025 पासून सुरू करण्यात येत आहे. तर 18,882 जागांसाठी ही भरती आहे आणि यासाठी कोण अर्ज करू शकते तर ते पहा. तर यावर्षी तब्बल 70,000 रिक्त जागांची भरती करणार आहे. तर त्यासाठी एक तुमचं ओळखीचे प्रमाणपत्र म्हणून यामध्ये उमेदवार तुम्ही आधार कार्ड सोबत आणू शकता. शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र म्हणजे अर्ज करणारे उमेदवार किमान 12वी पास असणे आवश्यक आहे. त्यामुळे संदर्भातील प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. पदवीचे अथवा पदव्युत्तर पदवीधर शिक्षण घेतले असल्यास संदर्भातील प्रमाणपत्र देखील उमेदवारांनी अर्जासोबत सोबत आणायचे आहे, जोडायचे आहे. रहिवासी प्रमाणपत्र आणायचं आहे, जातीचा दाखला आणायचा आहे. तर विधवा महिला असल्यास त्या ठिकाणी प्रमाणपत्र लागणार आहे तुम्हाला त्यांचं. आणि उमेदवाराचं MSCIT course हा पूर्ण झालेला असल्यास त्या ठिकाणी त्यांनी ते देखील त्या ठिकाणी जोडायचं आहे. तर ही सर्व म्हणजे ही भरतीबद्दल अधिक तुम्हाला माहिती जर पाहिजे असतील तर त्या ठिकाणी तुम्ही अंगणवाडी भरती म्हणून तुम्ही सर्च करू शकता आणि त्या ठिकाणी अजून तुम्हाला माहिती बघू शकता. लवकरात लवकर तुम्ही हा फॉर्म भरून द्या आणि लवकर हे भरपूर मोठी भरती आहे. सुमारे जवळपास 18,882 जागा म्हणजे जोक नाही. लवकरात लवकर आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पोरांनी तरी लवकरात लवकर भरून द्यावी. धन्यवाद.